नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना मित्रांनो? मजेत पाहिजे. आज मित्रांनो ट्रेनिंग होते आणि ट्रेनिंगसाठी कोकणातून सुनील माली व्लॉग्स तुम्ही यूट्यूब चॅनल बघत असाल आणि त्यांना तुम्ही ओळखतसुद्धा असाल, तर ते आज आपल्या ट्रेनिंगसाठी आले होते. तर आज त्यांना आपण विचारूयात की त्यांना ट्रेनिंग कशी वाटली. तर ह्या पद्धतीने पूर्ण Dwit फार्मचं नियोजन चालतं मित्रांनो. आणि इकडे बघत असाल तर सर आहेत इकडे. तर सर, तुम्हाला कसं वाटलं ट्रेनिंग घेऊन Dwit फार्ममध्ये?
नमस्कार, Dwit फार्ममध्ये आलो, एक नंबर ट्रेनिंग आहे. कारण की आहे ना, मला ट्रेनिंग घ्यायची होती. आता गेले चार वर्ष झाले आपण कोकणामध्ये आहेत. लॉकडाऊनने गाव दाखवलं तर आपण आंबा काजूची शेती करतोय, पण आता काय झालं की आंबा काजू पण आता दिवसेंदिवस निसर्ग बदलतोय, दिवसेंदिवस ते कमी द्यायला लागलं उत्पन्न. आता गावी राहायचं तर काय करायचं आहे, तर मी खूप सर्च केलं की आपल्याला कुक्कुटपालन करायचं आहे, शेळीपालन करायचं आहे, पण कसं करायचं आहे, करायचं तर इच्छा आहे पण त्यासाठी ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. खूप जणांचे व्हिडिओ बघितले, पण त्याच्यामध्ये मला जेन्युन व्यक्ती Dwit farm म्हणजे उमेश पाटील, गेले तीन महिने झाले त्यांच्याकडे येणार होतो, पण काल आलो आणि आपण ट्रेनिंग घेतली. त्याबद्दल खरोखर त्यांनी चांगलं ट्रेनिंगबद्दल माहिती दिली. एक मनापासून विनंती करतो आहे की ज्यांना कुक्कुटपालन करायचं असेल ना गावठी, ते पण फ्री रेंजमध्ये, तर उमेश पाटील यांच्या इथे तुम्ही या, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर उमेश पाटीलची एक खासियत काय की ते फोन अटेंड करतात, रिप्लाय करतात आणि काही म्हणजे आता ट्रेनिंगमध्ये पण ट्रेनिंगमध्ये पण बरेच जणांचे फोन आले, काही लोकांनी सांगितलं की आमच्याकडे पक्षी आहे त्याला काही प्रॉब्लेम झाला, तर तरी ते सांगत होते. म्हणजे हेच सांगायचं की आपण ज्यावेळी ट्रेनिंग घेतो तर आपले जे सर आहेत तर ते आपल्याला कशी प्रतिक्रिया देत आहेत, मग ते आपल्याला सपोर्ट करतायत की नाही ते कधी कळतं ज्यावेळी आपण फार्ममध्ये येतो तेव्हा आपण त्यांच्याशी, कारण की आपण नेहमी टी व्हीवर बघतो, पण प्रत्यक्ष जेव्हा बघतो तर त्यावेळी आपल्याला माणूस पारखता येतो. आणि त्या ह्याच्यामध्ये उमेश पाटील यांना मी दहापैकी दहा गुण देईल. पण त्यांचं मानसिकता तर आहेच, व्यवसाय करतात. कसं होतं व्यवसायामध्ये की पिल्लं दिली विसरून जायचं, तसं नाही चालत व्यवसायामध्ये. उमेश पाटीलचं याचं आहे की पिल्लं देतात, त्याची केअर पण करतात. कसं तुम्हाला, कारण की त्याच्या ट्रेनिंगमध्ये आता आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत पडतं, पण कधी कधी काय होतं की आपण कम्प्युटर नाही, आपला मेंदू आहे, कधी ना कधी आपण थोडंफार विसरून जातो. पण त्या विसरण्यामध्ये आपलं काय होतं की पिल्लाचा आपण जीव घालवू शकतो. मग ते न जाण्यासाठी उमेश पाटील ते सपोर्ट करतात की तुम्हाला हे औषध द्यायचं आहे, हे औषध. ते काल आपण त्या ह्याच्यामध्ये बघितलं ट्रेनिंगमध्ये, आणि आपल्यावर जे सात आठ जणं होते त्यांनी पण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की आपण किती जणं होतो. त्यासाठी मी आणि माझे वडील येणार होतो, पण माझी बहीण गावी आल्यामुळे मला येता आला नाही. वडिलांना पण यायचं होतं की आपल्याला कसं व्यवसाय करता येईल. तर आता ते रिटायर झालेले आहेत, पण नंतर त्यांना मी नक्कीच पुन्हा एक Dwit फार्मला घेऊन येणार की ट्रेनिंग घ्या म्हणून. तेव्हा मी पण येणारच आहे <laughs> की त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. पण त्यासाठी मी एक बिग थम्सअप करेल उमेश पाटील भाऊला की Dwit farm यांनी ते पण पालघरमध्ये केव गावामध्ये निर्माण केलेलं आहे. तर ज्या मंडळींना यायचं असेल म्हणजे कुक्कुटपालन शिकायचं आहे बघा, कुक्कुटपालन आता हे मी आता कोंबड्या घेऊन आलो, शेड बनवला, कुक्कुटपालन चालू केलं, तसं नाही होत, कारण की त्या कोंबड्यांची काळजी घेणं पण ग- गरजेचं आहे.
तुम्ही आता <clears throat> तुम्ही आता कसं असतं, जोपर्यंत कुक्कुटपालन कोणी करत नाही आणि तोपर्यंत त्याला समजत नाही की नक्की काय करायला पाहिजे.
हां, बरोबर.
कोंबड्या आणल्या टाकल्या सगळं, पण आता तुम्ही ट्रेनिंग घेतलं त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक पॉईंट्स परफेक्ट समजून सांगला, तेव्हा तुम्हाला वाटलं असेल की खरोखर कुक्कुटपालन करणं सोपं आहे का?
कुक्कुटपालन करणं सोपं आहे, पण ट्रेनिंग असणं मेन महत्त्वाचं आहे. की आतापर्यंत माहीतच नव्हतं की हा रोग आला तर त्याला गोळी कुठलं द्यायचं आहे, एक गोळी त्याचे चार भाग करायचे आहेत हे माहीत नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
ह्याला कुठलं औषध द्यायचं आहे, सर्दी झाल्यानंतर आपल्याला सर्दीला आपण बोलू शकतो, मेडिकलमध्ये जाऊन सांगू शकतो, मग पक्षी कोणाकडे जाणार?
हम्म. बरोबर.
एक मेन सांगायचं म्हटलं पक्षी फक्त नाक असंही करणार, पण आपल्याला माहीत नाही ना की त्याला काय झालंय. मग असंच पक्षी करतोय, मग त्याला औषध कुठलं देणं गरजेचं आहे, त्याला आता विंग्समधून काय कसं त्याला औषध द्यायचं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्याचबरोबर मग वेगवेगळे रोग येतात, म्हणजे गंभोरा, त्याचबरोबर काय म्हणतात त्याला लासोटा, असे हे लासोटा बूस्टर हे कसे द्यायचे आहेत याबद्दल आपल्याला माहिती आहे.
राणे राणे हां. हम्म.
हे माहीतच नव्हतं. आपण कोंबडी आता गावातून कोंबड्या आणल्या, असं शेड टाकली, चालू केलं, होईल, पण आजूबाजूला जे रोग आहेत ते पक्ष्यांना लागलेले आहेत ते आपल्याला ते दिसत नाही, कारण की ते अदृश्य असतात.
हम्म. बरोबर आहे.
ते जे रोग आहेत ते अदृश्य आहे, पण त्यांना जाणून घेण्यासाठी औषधं आणि त्यांचं कसं उपचार करणं ते मेन महत्त्वाचं आहे.
बरोबर.
ते एकदा कळता आलं तर ते तुम्ही तुमचा व्यवसाय मोठा करू शकता.
हम्म.
त्याचबरोबर ब्रूडर म्हणजे काय, ब्रूडिंग मला माहीत नव्हतं, व्हिडिओच्या माध्यमातून बघत होतो, पण इथे बघितलं की जाणवलं की बाबा कसं असतं ते ब्रूडर म्हणजे काय, कसं करायचं, ब्रूडरची काळजी कशी घ्यायची असते.
हम्म. हम्म.
तसं उमेश पाटीलनी भाऊने सांगितलं की ब्रूडर ब्रूडिंग जेव्हा करता त्यावेळी तुम्ही झोपलात मग आयुष्यभर तुम्ही व्यवसाय करू शकणार नाही. आणि ते खरं आहे.
हम्म.
ते तुमचं एक तो वर्ड म्हणजे काय, सोया तो
हम्म. ब्रूडिंग में सोया वो जिंदगी भर रोया.
रोया. हे हे काय ते की पिल्लं ज्याला जगवता आलं तर तो व्यवसाय टिकवू शकतो.
तो व्यवसाय पुढे टिकू शकतो. नाहीतर काय आहे, तुमची समजा तुम्ही अंड्याचा व्यवसाय करताय, अंडे विकून तुम्हाला दोन चार रुपये मिळणार आहेत, पण त्याच्यातून पिल्लू काढला आणि पिल्लू मोठं जाऊन मेलं तर तुम्ही डायरेक्ट झिरोवर येताय, म्हणजे तुमचं इन्कम झिरो होतंय.
हम्म हम्म
तर यासाठी मी सांगतो की जो ब्रूडिंग में सोया वो जिंदगीभर रोया. कारण मेन तुम्ही ब्रूडिंग केली, पिल्लं वाढवली तर तुम्हाला पुढे जाऊन प्रॉफिट होणार आहे.
बरोबर आहे.
तर हे हे
मी तर सर्वांना सांगेन की तुम्ही पहिलं प्रॉफिट बघू नका, तुम्ही त्यातलं पहिलं ज्ञान घ्या की तुम्ही
बरोबर. आता मला सांगायचं आहे की तुमच्याकडे आधी कुठल्याही प्रकारच्या कोंबड्या नाही आहेत, मग तुम्हाला एक दिवसाचं ट्रेनिंग, बरेच लोक सांगतात की एक दिवसामध्ये काय शिकवणार काय शिकवणार, तुम्हाला एक दिवसामध्ये तुम्हाला काय वाटलं की काही तुम्ही तुम्हाला लक्षात आलं त्या गोष्टी, एक दिवसामध्ये आपण काय काय शिकू शकतो?
नाही आहे माझ्याकडे काहीच नाही आहे. एक दिवसामध्ये बरंच काही शिकू शकतो, फक्त एवढं आहे की आपल्याला घेता आलं पाहिजे.
बरोबर.
आणि माझं म्हणणं आहे की स्वतःचं ज्ञान पण तुम्ही त्याच्यामध्ये एकदम डेव्हलप करा की आता देवी रोग आला, गंभुरासाठी काय करावं लागेल, सी आर डीसाठी काय करावं लागेल, त्याचबरोबर मान जेव्हा तुटते किंवा पक्षी असतो त्याचा पाय असा लुळा असतो, तर त्यासाठी आपण डॉक्टरकडे नेहमी करतो, पण गावठी उपचार पण आपण स्वतः करणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे आयुर्वेदिक वगैरे काही ना काही आपण आपण आपलं ज्ञान पण त्याच्यामध्ये ॲड केलात ते भविष्यामध्ये दुसरा कोणाला तरी उपयोगी होऊन जाणार आहे.
बरोबर आहे. बरोबर.
फक्त कोंबड्या आणल्या आणि मी ट्रेनिंग घेतली आणि त्याच्यातून मला हे औषध द्यायचं आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही अजून आर एन डी पण करा, म्हणजे रिसर्च पण करा की आपल्याला ह्याच्याबद्दल अजून दुसरं काही देऊन केलं तर.
बरोबर आहे.
बघा, पक्षी ज्यावेळी तुमचे दहा मरतात ना, त्यावेळी तुम्हाला समजतं की आपली चूक कुठे होते.
बरोबर आहे.
तिथून आपण समजतं की आपल्याला तो एक जीव वाचवायचा आहे.
तर हाच तर फायदा असतो की कसं आहे की तुम्ही कुक्कुटपालन चालू केलं तर तुम्हाला लगेच सगळ्या गोष्टी माहिती नाही पडत, पण जेव्हा जेव्हा तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर जातात तेव्हा तुम्हाला लक्षात येतं, अरे आपण हे तर ट्रेनिंगमध्ये शिकलो होतो, हे आपण चुका करतो, ह्या करायला नाही पाहिजेत.
हम्म. हो. हम्म.
तर ह्याच एक दिवसामध्ये आपण सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा शिकवत. आणि एकच दिवसात आपलं ट्रेनिंग नाही आहे, आपण जे सव्वीस रोग आहे ते ऑनलाईन पद्धतीने घेतो, त्याच्यामुळे तुम्हाला अजून तुमचे दोन तीन दिवस म्हणजे टोटल चार पाच दिवसाची ट्रेनिंग ती असू शकते ह्या हिशोबाने.
हम्म. हो. हो. आणि आणि दुसरं म्हणजे की इथे तुम्ही ट्रेनिंग घेतलात तर तुम्हाला असं बोलून दाखवलं तसं नाही. इथे तुम्ही तुम्ही इकडे आलात, तुम्हाला लिहून पण देणार आणि तुम्हाला कुठला पॉईंट समजत नाहीये तरी ते तुम्ही रेकॉर्ड वगैरे पण पॉसिबल झालं तर तेही रेकॉर्ड तुम्ही करून घेऊ शकता की बाबा हे ह्याला तुम्ही हे करू शकता म्हणून.
हम्म. हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
हे कुठेही मी आता बरेच व्हिडिओ बघितले, बरेच जणांकडे मी जाऊन आलो की कुठेही शूट करायला देत नाही की हा जो मला पॉईंट आहे हे मला सांगा म्हणून.
हम्म. हम्म.
तर त्यासाठी एक मनापासून धन्यवाद बोलतो. आणि हे प्रामाणिकपणा तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये ठेवला तर तुमचा व्यवसाय आहे ना दिवसेंदिवस एक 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 पायरी वरती जाणार आहे.
बरोबर. या व्यवसायामध्ये मेन प्रामाणिकपणाच आहे, कारण आता सध्या बघत असाल तर जिकडे तिकडे नुसती फसवणूक चालू आहे.
हो.
बरोबर आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांची नुकसान असं होतंय. तुम्ही आता बघितलंच की आपल्याही ट्रेनिंगमध्ये लोक आली ती त्यांचाही कुठेतरी कुठे फसवणूक झालीच होती.
हो. हो.
ठीक आहे, त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर मित्रांनो,
याच्यामध्ये मला एक शिक शिकायला मिळालं की ज्यावेळी तुम्ही ट्रेनिंग घेता तर ट्रेनिंग पण घ्या, त्याचबरोबर प्रॅक्टिकल पण तुम्ही करा तुमच्या फार्ममध्ये. की तुम्ही आज ट्रेनिंग घेतली आणि सहा महिन्यांनी तुम्ही तुमचं शेड तुम्ही उभं केला आहे, नंतर तुमचा व्यवसाय उभा केला आहे, मग त्या सहा महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्ही जे शिकलेलं सगळं वरून जातं.
हम्म, बरोबर आहे.
मग तुम्हाला शिकायचं असेल तर पहिलं तुम्ही आहे ना, तुम्हाला माहिती आहे मला करायचं आहे, तर पहिलं एक काय म्हणतात एक कन्फर्म करा तुम्ही की मला आता ह्या दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये मला शेड उभं करायचं आहे, तर मला आता हे ट्रेनिंग घ्यायचं आहे.
हम्म. हम्म.
तर तुम्ही ट्रेनिंग घ्या, त्यानंतर मग तुम्ही शेड बनवा. आणि गावठी आहे आता ह्या ज्या सर्व सर्व कोंबड्या आहेत ना गावठी आहे, त्यासाठी मी एक मनापासून एक मानाचा मुजरा करतो उमेश भाऊंना की त्यांनी फ्री रेंज ठेवली आहे, पण प्युअर गावठी पालन केलेलं आहे, याच्यामधलं कुठलेही क्रॉस ब्रीड नाही आहे.
हम्म.
बरेच ठिकाणी काय होतं, फसवणूक होते, ते फसवणूक होऊ नये त्यांनी असं गावठी ठेवलेलं आहे.
हम्म.
आणि ज्यांना गावठी घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही आहे ना Dwit फार्मला या, केवगावला. पालघरपासून तुम्ही रेल्वेने येत असाल तर साधारण तरी मला वाटतं पाऊण तास लागतो, कारण की मी पाचशे किलोमीटरवरून आलेलो आहे इथे.
बरोबर.
आणि उमेश पाटील भाऊंकडून मी गावठी कोंबड्या घेणारच आहे आणि मला घ्यायचं आहे, कारण की आपल्याला व्यवसाय करायचा आहे. पण त्याच्यामध्ये कसं आहे की कोंबड्या घेतल्या आणि मी ठेवल्या चालणार नाही, कारण की त्याला वेळ देणं महत्त्वाचं आहे.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणून मला सगळं नियोजन करायचं आहे आणि आपल्याला पू पूर्णपणे या व्यवसायामध्ये उतरायचं आहे. म्हणून पाचशे किलोमीटर मी एवढं लांबून आलेलो आहे ट्रेनिंगसाठी स्पेशली, त्यासाठी एक धन्यवाद.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि जेन्युन व्यक्ती आहे आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता Dwit फार्मला. हे कुठलाही पेड प्रमोशन नाही आहे, मनापासून सांगतोय. आणि आपल्याला आवडतंय की जे व्यक्ती खरोखर व्यवसायामध्ये प्रामाणिकपणे व्यवसाय करतायत आणि मोठे होत आहेत त्यांना आपण मोठं घेऊन जाणं गरजेचं आहे. बरेच ठिकाणी काय होतं, ट्रेनिंग देतात पण कोंबड्या जेव्हा देतात तेव्हा ते क्रॉस असतात, मग तिथे मोठी फसवणूक होते.
बरोबर आहे.
तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही दहा ठिकाणी फिरा किंवा दहा फार्ममधून.
हो, माझं म्हणणं तेच आहे की तुम्ही दहा ठिकाणी फिरा, तुम्हाला जिकडे योग्य वाटतंय, जिकडे तुम्हाला स्वस्त वाटतंय तिकडे तुम्ही घ्या.
हां, हो
असं नाही आहे की म्हणजे कोणी येतंय माझ्याबद्दल बोलतंय तर तुम्ही त्या माझ्याकडूनच घ्यायला पाहिजे, अशातला भाग नाही आहे.
हो
तुम्हाला जिकडे वाटतंय, जिकडे पटतंय तिकडे तुम्ही घ्या.
हो
मला एवढं सांगायचं आहे की जर तुमची शंभर किलोमीटरला तुम्हाला भेटतायत आणि ते तुमचे क्रॉस निघतायत, बरोबर आहे, तर तुमचे सहा महिने तुमचे फुकट जात आहेत.
हं. बरोबर,
पण तुम्ही ज्या जर समजा दोनशे तीनशे किलोमीटर येऊन आमच्याकडून घेताय, बरोबर आहे, आणि तुम्हाला शंभर टक्के वरती भेटत, तर तुमचे सहा महिने तुमचे वेस्ट जात नाही. म्हणजे जो काही तुमचा प्रवास आहे तो मला सांगायचं आहे की तो फुकट जात नाही तुमचा, तर त्या हिशोबाने.
फुकट जात नाही. आणि ज्यांना कोंबड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही काय करा, दहा फॉर्ममधून पाच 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 उचला आणि नंतर Dwit फार्ममधून तुम्ही पाच उचला किंवा दहा उचला.
हम्म. हम्म.
त्यामध्ये तुम्ही रिसर्च करा की प्युअर कुठले आहेत, क्रॉस कुठले आहेत, ते तुम्हाला फाइंड आउट करता येईल.
हां. आणि बरोबर.
नंतर मग तुम्ही Dwit फार्मकडून घ्या किंवा दुसरं कोणाकडून वाटतंय तुम्हाला प्युअर मिळत आहेत तिथून तुम्ही घ्या. पण मी एक मला आवडलं इकडचं ट्रेनिंग सेशन, मस्त, एक नंबर, शिकायला भरपूर मिळालं.
बरोबर.
टचमध्ये राहू आणि मी त्रास देणार आहे उमेश भाऊला की माझा हा व्यवसाय चालू झाल्यानंतर की बाबा मला हा कोंबड्याला हा रोग आला तर काय करावं लागणार आहे.
<chuckles> बरोबर. हं, हं.
तर भाऊ तर आहेच सपोर्टला.
मी नक्की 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 मदत करणार. तर धन्यवाद सर. तर तुम्ही बघितलं तर आपल्या इथे ट्रेनिंगला एवढ्या पाचशे किलोमीटर लांब राजापूरवरून ते आपल्या इथे आले होते. तर मित्रांनो प्रवास करायचा आहे, पण तुम्हाला कसं असतं हे की तुम्हाला नॉलेज जे आहे ते आयुष्यभरासाठी मिळून जातं. तुम्हाला असं नाही आहे की तुम्ही आज घेतला आणि लगेच तुम्ही घरी जाईपर्यंत पूर्ण विसरले, अशाला भाग नसतो. तर यासाठी मित्रांनो तुम्ही कुठेही तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची तुम्ही घेऊ शकता, माझ्याकडेच घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.